नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्हाला जसं की माहिती आहे की मी गावी आले, तर आता गावाला सीताफळाची म्हणजे आमच्याकडे आंब्याची सगळ्या प्रकारची फळं आहेत, पण सध्या आंबे नाही आहेत. आता फक्त मोसंबी आहे खाण्यासारखी आणि सीताफळाचा सीझन आला आहे, तर सीताफळ पण आहेत. तर आज बघूया आपण सीताफळाची झाडं. मागच्या वेळी उन्हाळ्यात छाटणी केली आपल्या सीताफळाची झाडाची आणि आता झाडं चांगली फुटलेत. तर आता बघूया आपल्याला सापडतात का सीताफळ. तसे काही एक दोन सापडेल, पण तसे छोटे आहेत, अजून हिरवे आहेत. तर चला बघूया. तर हे बघा, एवढ्या बांधाला सगळे सीताफळाची झाड आहेत. मध्ये एक तेवढं शेवग्याचं झाड असेल आणि हा पलीकडे कॅनल आहे आणि ह्या कॅनलच्या बांधावर इथं सगळे सीताफळाचे झाड आहेत. तर हे दिसतात ते सीताफळ आपल्याला. हे बघा, कच्चीच दिसतात आहे अजून. ओ बर, बघूया थांब सापडतोय का. तर हे जे सीताफळ झाड आहे ना, ह्याला बोर्डो पेस्टिंग केलेलं आहे. जे व्हाईट व्हाईट दिसतं ना, ते पेस्ट केलेलं आहे, बोर्डो पेस्टिंग. सीताफळ हुडकते मी आणि इथं चिमणीचं घर आहे.
सीताफळ सीताफळ
त्यात काय अंड वगैरे नाहीये, पण घर बांधलेलं आहे नुसतं.
दाखवा
दाखवायला बाळा दिसणार नाही तुला,
दाखवा दाखवा दाखवा
नाही दिसत.
दाखवा काय
तसं सीताफळ भरपूर लागलेत, पण कच्चे आहेत. मला वाटते पुढच्या वेळी मी जेव्हा येईल गौरी गणपतीला, त्यावेळेस खूप सीताफळ असतील खायला. तरी पण बघूया पुढे सापडतात का अजून. मला आले का डोळे? हा दिसतंय, ह्याला डोळे पडलेत चांगले. डोळे म्हणजे हे थोडं थोडं पिकायला लागले. हे एका साईडने पिकले, हे एक पिकले.
दाखवा दाखवा ओय दाखवा
लकीली आपल्याला दोन तर सापडले. आता व्हिडिओत मी सांगते ह्याला डोळे फुटायला पाहिजे. तर आयुषला वाटलं कसले डोळे, आपल्यासारखे डोळे आलेत का, म्हणून तो बघू बघू म्हणतोय डोळे. आणि हे थोडं म्हणजे बऱ्यापैकी पिकले. एवढी सापडली
हा आहे का डोळा पडल्यात बघा,
डोळे पडलेत. हा, आत्याला पलीकडच्या झाडाला एवढी सापडलेत.
मोठी मोठी लागते ती.
हे एवढी सापडलेत तरी आपली झाडं मोठी होती, कट केल्यामुळे ती आता छोटी दिसतात आहे, पण एवढी सापडले जातं नाही नाही म्हणत तरी. तर हे बघा पाखरांनी खाल्लेलं आहे, हे मागच्या 2-4 दिवसात खाल्ले बहुतेक, हे आज ताजं खाल्लेलं दिसते. आणि पाखरं पण चांगले डोळे आलेलेच फळ खातात. आणि निसर्गातल्या प्रत्येक फळावर प्रत्येक गोष्टीवर पाखरांचा पण तेवढाच हक्क असतो. इथं वरती पण खाल्लेलं आहे. हे बघू शकता ही सीताफळं एवढी छोटे आहेत आणि छोटे असतानाच ही वाळून गेलेत. तर हे वातावरण जसं आहे आता त्याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव लगेच होतो फळांवर. तर हे बघू शकता पावसामुळे बुरशी वाढते आणि त्या बुरशीमुळे ही फळं जे आहेत ती छोटे असतानाच खराब होते. इथं पण बघू शकता हे छोटंच आहे, हे पण आहे, इथं पण आहे, अजून छोटे आहेत तोपर्यंत. काही वेळेस मोठ्या फळांना पण लागतं मग बुरशी अशी, आणि ती एका साईडनं खराब होते, ते एका साईडनं चांगली राहते. पण वातावरणामुळे असं होतं. मग ह्याला बरीच औषधं पण आहेत फवारायला, पण आम्ही फवारत नाही, कारण ही आम्ही घरी खायसाठी लावलेली रोप आहे, तर ह्याला कधी फवारणी करत नाही. तर ही बुरशी कंट्रोल करण्यासाठी आणि 22-3 आणि M45 ही जर औषधं मारली तर त्याच्यावर ही बुरशी कंट्रोल होऊ शकते. ही तर सीताफळाची झाडं झाली. अजून एक झाड आहे, त्याचं नाव आहे हनुमान फळ. तर माझ्या लग्नाच्या आधी मला माहीतच नव्हतं हनुमान फळ असं पण फळ असतं. इथं आल्यानंतर कळलं हनुमान फळ, आणि चवीला पण खूप छान असतं. म्हणजे मला आता सीताफळापेक्षा पण जास्त हनुमान फळ आवडतं. म्हणजे बी छोटा आणि गाभा जास्त असतो त्याच्यामध्ये. तर थोडं थोडं सीताफळासारखंच आहे, पण थोडं पाण्यात चेंज आहे हा. आणि ह्याला छोटी छोटी फळं लागलीत, म्हणजे इथं लागली. तर हे बघू शकता 15 वर्षाचं झाड आहे, याचा बुंदा केवढा मोठा आहे आणि चांगली हिरवगार आहे अजून. ही छोटी छोटी फळं लागले त्याला, इथं खाली जरा मोठं आहे हा, पण नंतर ही फळं खूप मोठी होतात, म्हणजे सीताफळाच्या फळांपेक्षा पण मोठी असते हनुमान फळ.
ओय ओय.
आणि हे जे हनुमान फळ आहे ते चवीला जरा आंबट गोड लागतं आणि गाभा खूप असतो त्याच्यामध्ये.
आणि बिया खूप कमी आहे, म्हणजे बारीक असते बिया, गाभा जास्त असतो, त्यामुळे खायला पण मजा येते. आता फळाची पानं आणि हनुमान फळाची पानं कम्पेअर करून बघूया आपण केवढा फरक आहे. तर जवळजवळ ह्या दोन्हीच्या पानामध्ये एवढा फरक आहे. तर बघू शकता की जवळजवळ 5 पटीनं पान मोठं आहे ही सीताफळाचं आणि हनुमान फळाचं. आणि फळ पण असंच असतं, सीताफळापेक्षा हनुमान फळ मोठं असते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 21, 23, 25.
जेव्हा फळं येतील नेक्स्ट टाइम मी जेव्हा येईल तेव्हा मी नक्की शेअर करेन तुम्हाला. ह्यातलं एक सीताफळ आहे ते जरा पिकले बऱ्यापैकी, खालच्या साईडनं थोडं कच्चं आहे पण वरती पिकले. पण आता मला आता हे ठेवायला एवढे पेशन्स कमी आहेत, म्हणून मी आणि आयुष फोडतोय हे सीताफळ. वाव, घ्या.
ये.
आता ही सीताफळ आहेत ते 2-3 दिवसामध्ये पिकतील. तर आता हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
आणि हे मला खायला.
आयुष, आता खाऊया सीताफळ. बस इथे, मांडीवर.